नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुणाकाराच्या क्रिया कशा पद्धतीने केल्या जातात, शॉर्टकट काय असतील काय नाही ते आपण बघू. ठीक आहे, पहिली संख्या घेऊया आपण 45 गुणाकारात 27. आपण लहानपणापासून काय करत आलेलो आहे, 7 5 35, हातचे आले 3, 7 चौक 28 आणि 3 31, इकडे 0 दिला, 5 दुने 10, हात चाला 1, 4 दुने 8 आणि 1 9. मग आपण या दोघांची बेरीज केली, 1 1 9 3 12. ठीक आहे, पण आपल्याला असं नाही सोडायचं. काय करायचं आपल्याला, 45 आणि 27, 7 5 35, हातचे आले 3, 7 चौक 28 अधिक 5 दुने 10, 28 आणि 10 38, 38 आणि 3 किती 41, हातचे आले 4, 4 दुने 8, 8 आणि 4 12. काय केलं आपण इथे, अगोदर यांचा गुणाकार, नंतर या दोघांचा गुणाकार, ठीक आहे, अधिक काय हात चालला असेल तर तो मिळवायचा त्याच्यामध्ये, नंतर शेवटी या दोघांचा गुणाकार. अजून एक संख्या घेऊ आपण, 37 गुणाकारात <clears throat> 62, या दोघांचा गुणाकार 7 दुने 14, हात चाला 1, 7 सकम 42 अधिक 3 दुने 6, 42 आणि 6 48, 48 आणि आलेला हातचा 49, हातचे आले 4, सायत्रिक 18 आणि 4 22. ठीक आहे, आता वर्गसंख्या आहे त्यांचा गुणाकार कसा करायचा आपण ते घेऊ. उदाहरणार्थ आपण घेऊ, चला आपण घेऊ 27 आणि 27, साती साती 49, हातचे आले 4, 7 दुने 14 अधिक इकडे पण तेच दिसते. मग काय करायचं, कोणत्याही क्रॉस करताना 7 दुने 14 त्याची दुप्पट करायची, 14 दुने 28, 28 आणि 4 32, हातचे आले 3, बे दुने 4 आणि 3 7, 729. अजून एक दुसरी संख्या चेक करून बघूया आपण, काय घेऊ आपण, 43 घेऊया. ठीक आहे, 3 त्रिक 9, 4 त्रिक 12, 12ची दुप्पट करायची, 12 दुने 24, हातचे आले 2, 4 चौक 16, 16 आणि 2 किती 18. ठीक आहे, पुढे बघा, तुम्हाला 26चा वर्ग काढायचा आहे, काय करावं लागणार, तुम्हाला 25चा वर्ग माहिती आहे, किती 25चा वर्ग 625. ठीक आहे, त्याच्यामध्ये काय करणार, याच्या अगोदरची संख्या काय आहे 25, 25चा वर्ग 625, 25ची दुप्पट अधिक 1, 25 दुने 50, 50 अधिक 1 किती 51, किती येईल 5 आणि 1 6, 5 आणि 2 7, 6 6, 26चा वर्ग 670 आहे का? तर आहे. ठीक आहे, तुम्हाला 24चा वर्ग माहिती आहे. ठीक आहे, 24चा वर्ग माहिती आहे तुम्हाला, 25चा माहिती आहे. 25चा किती, 24चा काढायचा आहे, पण तुम्हाला माहीत नाही 24चा वर्ग, पण तुम्हाला त्याची अगोदरची किंवा पुढची संख्या माहिती आहे. 25चा माहिती आहे, किती आहे 25चा? 625. मग आता जेव्हा आपण पुढच्या संख्येचा वर्ग काढतो, पुढची संख्या माहिती, अगोदर संख्येची काय करतो आपण? दुप्पट अधिक 1 करतो. ठीक आहे, मग 24ची दुप्पट अधिक 1 किती? 24 दुने 48 अधिक 1 49. 49 जर तुम्ही 625 मधनं वजा केले तर तुम्हाला भेटेल 24चा वर्ग किती येईल? 15मधून 9 गेले, 15मधून 9 गेले 6, हातचा आला 1, 12तून 5 गेले 7, हातचा आला 1, इथं आला 576 आला. दुसरी एक संख्या बघा, तुम्हाला 11चा वर्ग काढायचा आहे, तुम्हाला माहीत नाही आहे, तुम्हाला 12चा वर्ग माहिती आहे, किती 12चा? 144. मग 11चा वर्ग कसा काढणार? ठीक आहे, 11ची दुप्पट अधिक 1 ही 144 मधनं वजा करायची. 11 दुने 22 अधिक 1 23, 23 जर यातनं वजा केले, 4तून 3 गेला 1, 4तून 2 गेले 2, 1 1, बघा 121 आपल्याला त्याचं उत्तर भेटलं. 11चा वर्ग किती आहे मग? 121 आहे. पुढे बघू, बऱ्याच वेळेला आपल्याला असे काही गणितं असतात. 99 गुणाकारात 43 किती येईल? आता हे कॅल्क्युलेशन करणं म्हणजे कॅल्क्युलेशन करावं लागेल आपल्याला, गुणाकार करावा लागेल सरळ सरळ यांचा. पण असं करण्यापेक्षा 99मध्ये 1 ॲड केल्यावर काय होईल? 100 होईल. 100 गुणिले 43 किती? 4300. आणि आता आपण 1 ॲड केला होता, जेवढा आपण ॲड केला होता तेवढा आपण वजा करूया, म्हणजे वजा तेवढा आपण जेवढा वेळा आपण ॲड केला, किती वेळा ॲड केला आपण? एकदा ॲड केला. ठीक आहे, 99मध्ये एकच ॲड केला, मग तो 1 गुणिले 43 ती 4300 मधनं वजा करायचं, किती येईल? 1 गुणिले 43 43 असेल, ती संख्या आपण यातनं वजा केली, किती आली? 10तून 3 गेले 7, हातचाला 1, 10तून 5 गेले 5, हातचाला 1, 3तून 1 गेला 2, 4 4 आहे तसा 4257. दुसरे एक एक्झाम्पल घेऊ आपण, 98 गुणाकारात 44 घेऊया. ठीक आहे, 100ला कितीने कमी आहे? 2ने कमी आहे. ठीक आहे, 100 गुणी मग 98मध्ये 2 मिळवू आपण, किती झाले? 100. 100 गुणाकारात 44 किती? 4400. कितीने कमी केले होते आपण? 2ने. ते 2ने 44ला गुणून टाकू. 44 गुणिले 2 किती? 88. ते 88 आपण यातनं वजा करायचे, आपल्याला ते उत्तर भेटून जाईल. किती आले? 10तून 8 गेले 2, हातचाला 1, 10तून 9 गेले 1, हातचाला 1, 4तून 1 गेला 3, 4 4, 4312 हे आले आपलं उत्तर. आता बऱ्याच वेळेला तुम्हाला असे काही उदाहरणं असतात की समजा 98 गुणाकारात 12, ठीक आहे, तुम्हाला हे उदाहरण सोडवायचं आहे, तुम्हाला माहीत नाही कसं सोडवायचं, ठीक आहे, हे पण जाऊ दे, समजा तुम्हाला हे उदाहरण माहीत नाही, पण तुम्हाला इथं माहिती आहे 98ची पुढे तुम्ही कशी करू शकता, 90 अधिक 8. मग काय करायचं, 12ने 90ला गुणलं किती येईल, किती येईल सांगा बरं, 12 नवे किती? 12 गुणिले 9 किती? 12 गुणिले 9 108 आणि हा शून्य आहे असा 1080 आणि 12 आठे 12 आठे 96 हे याच्यामध्ये ॲड करा. 606 8 2 16 आणि 1 17, हात चाला 1 आणि हा 1 आहे तसा. किती आला आपलं उत्तर? 1176. दुसरी एक एक्झाम्पल घेऊया आपण. काय घ्या, 37 घ्या आणि इकडे घ्या 18 घेतले. ठीक आहे, माहीत नाही तुम्हाला काय काय याची फोड करा आपण. कशी करू आपण याची फोड? 30 अधिक 30 अधिक 7, 30 अधिक 7 म्हणजे 18 गुणिले 30, 18 त्रिक 18 त्रिक 54 आणि हा शून्य आहे असा गुणिले 18, 18 साते किती, 18 साते किती, 18 5 9, 18 6 18, 18 साते 26 असे 126, 606 4 2 6 5 आणि 1 6, 666 हे आले आपले उत्तर. अजून एक संख्या घेऊया आपण, मोठी संख्या कोणती पण एक. आता घेऊ आपण 937 आणि गुणाकारात घेऊ आपण. ठीक आहे, 15 घेतले. याची पुढे आपण कशी करू आपण? 900 अधिक 30 अधिक 7. ठीक आहे, 15 9 35 असे. ठीक आहे, आणि हे 2 शून्य आहे तसे. 15 त्रिक 45 आणि तो शून्य आहे तसा. 15 साते 5 असे. ठीक आहे, या सरांची पटकन बेरीज करायची. किती आली? 5 अशी 5, 5 अशी 5, 5 5 आणि 4 9, 1 10, हात चाला 1, इथे आला 4 आणि हा 14,055. दुसरी एक संख्या घ्या कोणती पण, 863 गुणाकारामध्ये काय घ्यायची सांगा, तुम्ही सांगा. ठीक आहे, 12 घेऊया. 12 आठे, सॉरी, याची फोड करून घेऊया अगोदर. कशी याची फोड? 800 अधिक 63 अधिक 3, 12 आठे 96 आणि हे 2 शून्य आहे तसे. ठीक आहे, अधिक, सॉरी इथे 60 येईल ना. ठीक आहे, बारसक 72 आणि हा शून्य आहे तसा. 12 त्रिक 36. करा या तिघांची बेरीज मग. 606, 3 आणि 2 5, 6 2 12 आणि 1 13, हात झाला 1, इथे झाले 10, 10,356. ठीक आहे, सोपे की नाही? आता आपण शिकूया तीन अंकी संख्यांचा गुणाकार, तीन अंकी संख्या, दोन तीन अंकी संख्याचा गुणाकार कसा करता येईल. ठीक आहे, घ्या कोणती पण दोन तीन संख्या. 123 गुणाकारात घ्या 432. अगोदर काय करायचं, कडेच्या दोघांचा गुणाकार किती आला? 3 दुने 6. नंतर ह्या दोघांचा गुणाकार किती? बेदुने 4 अधिक 3 त्रिक 9, 9 आणि 4 13, हात झाला 1. ठीक आहे, मग परत या दोघांचा गुणाकार बे एक बे अधिक 4 त्रिक 12, 12 आणि 2 किती? 14 अधिक 3 दुने 6, 14 आणि 6 20, 20 आणि 1 21, हातचे आले 2. नंतर या दोघांचा गुणाकार 3 1 3 अधिक 4 त्रिक 12, 12 आणि 3 15, 15 आणि हे 2 हातचे आले होते ते किती?
17, हातचा आला 1, 4 1 4 आणि 1 5, 57,136. काय केलं आपण? हे बघा, 1 2 3 4 3 2. ठीक आहे, व्यवस्थित समजून सांगतो परत. अगोदर या दोघांचा गुणाकार किती आला? 3 दुने 6. नंतर या दोघांच्या गुणाकाराची बेरीज केली. ठीक आहे, बे दुने 4 अधिक 3 त्रिक 9, 9 आणि 4 13, हातचा आला 1. नंतर या कडेच्या दोघांचा गुणाकार अधिक या कडेच्या दोघांचा गुणाकार अधिक यांचा गुणाकार किती? बे एक बे अधिक 4 त्रिक 12, 12 आणि हे बे एक बे 2, 12 आणि 2 किती? 14 अधिक 3 दुने 6, 14 आणि 6 20, 20 आणि अगोदरचा हात चाललेला 21, हातचे आले 2. ठीक आहे, नंतर या दोघांचा गुणाकार अधिक या दोघांचा गुणाकार 3 1 3 अधिक 4 दुने 8, 8 आणि 3 11, 11 आणि 2 13, हातचा आला 1. ठीक आहे, सॉरी, 3 दुने 3 1 3 अधिक 4 दुने 8, 8 आणि 3 11, 11 आणि हे 2 13, हातचा आला 1, 4 1 4 आणि 1 5. मग ठीक आहे, इथे आपले उत्तर चुकले होते का मग? ठीक आहे, 53,136 हे आले आपले उत्तर. दुसरी एक संख्या घेऊया आपण. ठीक आहे, दुसरी कोणती पण एक संख्या सांगा. घ्या 572 गुणाकारात 384. ठीक आहे, ही संख्या घेतली आपण. 4 दुने 8, 7 चौक 28 अधिक 8 दुने 16, 28 आणि 16 किती? 44, बरोबर. 44 हातचे आले 4. नंतर या कडेच्या दोघांचा गुणाकार 5 चौक 20 अधिक या कडेच्या दोघांचा गुणाकार 3 दुने 6, 20 आणि 6 26 अधिक या दोघांचा गुणाकार 7 8 56 किती आले, किती आले होते आपले? 26, 26 आणि 56 किती? 56 आणि 6 62, 62 अधिक 20 82. ठीक आहे, 82 आणि हे हातचे 4 86, हातचे आले आपले 8. नंतर या कडेच्या दोघांचा गुणाकाराची बेरीज 8 पंचे 40 अधिक 7 त्रिक 21, 40 आणि 21 किती? 61, 61 आणि हे हातचे 8 किती झाले? 69, हातचे आले आपले 6, 5 त्रिक 15, 15 आणि 6 21. किती आले आपले उत्तर? 2,19,648. ठीक आहे, अजून एक दुसरी एक्झाम्पल सांगा म्हणजे तुम्हाला समजून जाईल पूर्णपणे. ठीक आहे, काय घेऊ आपण? 900 937 गुणाकारामध्ये कोणती एक संख्या सांगा. आता एक छोटी संख्या घेऊया, 252. ठीक आहे, ही संख्या घेतली आपण. काय येईल मग? 7 दुने 14, हातचाला 1, 3 दुने 6 अधिक 7 पंचे 7 5 35, 35 आणि 6, 35 आणि 6 41, 41 आणि 1 42, हातचे आले 4. नंतर कडेच्या दोघांचा गुणाकार अधिक या कडेच्या दोघांचा गुणाकार अधिक मधल्या दोघांचा गुणाकार. काय येईल मग? 9 दुने 18 अधिक 7 दुने 14, 18 आणि 14 किती? 32, 32 अधिक 5 त्रिक 15, 32 आणि 15 किती? 47, 47 अधिक हातचे 4 51, हातचे आले 5. नंतर या दोघांच्या गुणाकाराची बेरीज, 5 नवे 5 नवे 45 अधिक 3 दुने 6, 45 आणि 6 51, 51 अधिक आलेला हातचा 5 किती झाले? 56, हातचा आले 5. शेवटी 9 दुने, शेवटी फक्त या दोघांचा गुणाकार, 9 दुने 18, 18 आणि 5 23, किती आले आपले उत्तर? 2,36,124. आता बऱ्याच वेळेला तुम्हाला असे पण कधी कधी एक्झाम्पल विचारले जातात, कोणते कोणते ते? 105 गुणिले 95. ठीक आहे, तुम्हाला इथे दिसतंय 105 म्हणजे काय आहे? 100च्या एकदम जवळ आहे, 100 अधिक 5 आहे. ठीक आहे, आणि 95 काय आहे तुम्हाला दिसतंय? 100 वजा 5 आहे. ठीक आहे, काय दिसतंय तुम्हाला याच्यावरून? तुम्हाला एक दिसतंय, याला जर आपण ए मांडलं, याला जर बी मांडलं तर काय होतं? ए अधिक बी मधलं गुणाकार चिन्ह आहे तसं, आणि A minus B, A plus B A minus बीचं काय सूत्र आहे? A square minus B square. ठीक आहे, ए काय आहे आपलं मग? 100, 100चा वर्ग वजा बीचा वर्ग, बी किती आपल्याकडे? 5चा वर्ग, 100चा वर्ग किती येईल? 10,000, 5चा वर्ग किती? 25, 25 फक्त यातनं वजा करायचं, किती येईल? 10तून 5 गेले 5, हातचाला 1, 10तून 3 गेले 7, हातचाला 1, 9, हातचाला 1, 9, हातचाला 1, 1 आणि 1 0, 9975. दुसरं एक्झाम्पल घेऊया. काय घेतं दुसरं एक्झाम्पल? 102 गुणिले घ्या 98. ठीक आहे, 102 गुणिले 98 म्हणजे काय येईल? एक पहिली संख्या काय येईल आपली? 100, दुसरी काय येईल आपली? 2. ठीक आहे, 100 अधिक 2 100 वजा 2, मग सरळ सरळ डायरेक्ट 100चा वर्ग करा, किती आला तो? 10,000. आणि 2चा वर्ग याच्यातनं वजा करा, किती आला 2चा वर्ग? 4, 4चा वर्ग वजा करा, तुम्हाला ते उत्तर भेटून जाईल, किती येईल? 9996. ठीक आहे, करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका.